बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर गंगापूर हा विधानसभेचा महासंग्राम बहुचर्चित ठरलाय. तिरंगी लढतीमध्ये महायुतीकडून उभे असलेले प्राध्यापक रमेशजी बोरनारे, महाविकास आघाडीकडून डॉक्टर दिनेश परदेशी आणि सर्वपक्षीय उमेदवार म्हणून जे म्हणून घेतात ते अपक्ष असलेले एकनाथराव जाधव, या तिघांच्या मातब्बर लढाईमध्ये कोण या विधानसभेच्या शिरपेचात आपला नावाचा तुरा लावतोय, कुठल्या पक्षाकडं हा विधानसभेचा मतदारसंघ जाणार, याकडे आपण आता विविध अपडेटमधून लक्ष ठेवणार. आता सध्या आपण खंडाळा गावात उभे आहेत आणि प्राध्यापक रमेशजी बोरनारे यांच्या शिवसेनेचे धनुष्यबाणाचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल? सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी की आमदारांना लोकांनी काय म्हणून मतदान केलं पाहिजे? आमदारांच्या 3000 कोटीचा जो विकास आहे त्या 3000 कोटीचा दिंडोरा पूर्ण तालुकाभरात फिरतोय.
आमदार साहेबांना विकास म्हणून लोकांनी मतदान केलं आणि करणार आहे. यापूर्वी बी सरांनी इतका विकास केला का त्याची सीमा पार करून टाकली. म्हणजे विषय असा आहे, छोटा गाव असो किंवा मोठा गाव असो, एक गाव सरना असं सोडलं नाही की तिथं विकास केला नाही. आणि सरनं शब्द दिला होता की ज्या गावात माझा स्वतःचा डांबरी काम किंवा छोटं मोठं काम नाही होईल तिथं मी जाणार नाही मतं मागायला. सरना हे शब्द दिला होता, ते शब्द त्यांनी पूर्ण केलं.
आजही काही गावं आहेत असे की त्या गावामध्ये डांबरीकरण झालेले नाही, मग तिथे आमदार जाणार?
आता ते प्रगती पथावर आहे ना. आता काहीची टेक्निकल अडचण आहे, काहीची ट्रॉमा झालेली आहे, काही अजून वर्क ऑर्डरला आहे, आचारसंहिता लागली, त्याच्यामुळे ते आता आहे, नंतर होईल ते काम.
आपल्यासोबत काका आहेत आणखी. काय वाटतं, आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी 3000 कोटी रुपयांचा विकास केला आणि एकेका गावात दोन दोन बोके मोठी केली आणि भ्रष्टाचार केला असं त्यांच्यावर आरोप होतोय.
नाही, हे विरोधी लोक म्हणते ना, असं पक्षात थोडं कोणी म्हणतो, विरोधी लोक बोलते असं.
3000 कोटी रुपयांची विकास कामं झाली असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमच्या भागामध्ये कुठली कुठली महत्वाची कामं झाली आहेत त्यांच्या माध्यमातून?
आमच्या भागात प्रथम खंडाळा ते भायगाव रस्ता, तो जवळ 9 ते 10 कोटीच्या दरम्यान तो रस्ता आहे. दुसरा रस्ता खंडाळा ते बिलवणी, तो बी प्रगतीपथावर आहे, अर्धा झाला अर्धा आता बाकी आहे. आणि तिसरा रस्ता खंडाळा बोरसर रस्ता, खंडाळा परसोड रस्ता, खंडाळा मगर वस्ती हाही रस्ता मंजूर आहे आता.
आपल्यासोबत दादा आहेत. काय म्हणून आमदारांना निवडलंय तुम्ही आणि लोक आमदारांकडे काय म्हणून येतील, काय वाटतं तुम्हाला?
आणि खरोखरच आमदार साहेब येणार सर्व जनतेचे एकदम हे जवळचे. आणि मीच एक आता मला मी आजारी असताना सरांना कोणतरी फोन केला की मी आजारी आहे म्हणून, सरांनी लगेच धावत येऊन मला आर्थिक मदत करून माझा दवाखान्याचा खर्च वगैरे त्यांनी लगेच न काही विचार करता येऊन मला भेटून मला आर्थिक मदत केली.
अच्छा, म्हणून सर चांगले आहेत.
सर चांगलेच आहे पहिल्यापासून सरांचं.
नक्की. आपल्यासोबत काका आहेत, काकाकडे पण आपण जाऊया. काका, काय सांगाल, तुम्ही अनेक निवडणुका अनुभवल्या आहेत, गेल्या 25 वर्षामध्ये झाला नाही अशा पद्धतीचा विकास मी केलाय असं ठासून आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे सांगत असतात.
होय, बरोबर. तुम्ही जे म्हणता, आमचे आमदार जे सांगता ते विकास कामावरच बोलता, ते विरोधकाला विरोध म्हणून उत्तर देत नाही. त्यांचे जे कामं असतील ते सत्यतेनं सांगतात. आताच आमच्या एका कार्यकर्त्याने सांगितलं, तुम्हाला गावाचे चौबाजूचे रस्ते केले आणि आमदार रमेश बोरनारे सर हे सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे आमदार आहे आणि त्यांनी वैजापूर तालुक्यामध्ये नव्हे त्या 52 गावात सुद्धा सगळा विकास केला. प्रत्येक गावाला जोड रस्ते दिले, पाणत रस्ते दिले, गावामध्ये विहिरी असतील, शेततळे असतील, सगळ्यांना त्यांनी मदत केली. त्यांनी कुठलाही जातीभेद केला नाही आणि आतापर्यंत त्यांनी मी 30-35 वर्षापासून राजकारण बघतो, परंतु त्यांना आणखीन एक सोय झालं, त्यांचा स्वभाव एक नम्र असल्यामुळं, वरती केंद्रात सरकार आणि राज्यात सरकार असल्यामुळं त्यांनी अतिशय प्रत्येक हेडवाईज चांगला अनुभवी माणूस असल्यामुळं हेडवाईज पैसे आणून प्रत्येक गावाला, प्रत्येक त्यांचं गाव असं नाही की तिथं त्यांचं काम नाही.
बाळासाहेब संचेती जे आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती जी छापेमारी झाली मर्चंट बँकेच्या संदर्भात असेल किंवा इतर विषयांच्या अंतर्गत असेल, तर त्या छापेमारीमध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा हात असल्याचा आरोप विरोधकांकडून.
नाही नाही, असं काही कुठलंही नाही. छापेमारी मला सांगा, इन्कम टॅक्स वाले करे, मी गोरख शिंदेना सांगितलं खंडाळ्यातून तुम्ही धाड मारा, अमुक माणसावरती मारू शकत नाही. त्यांचं नियोजन असतं, प्लॅन असतं, एका वेळेस एका ठिकाणी कोणाच्या सांगितलं असं करणार आहे. आणि प्राध्यापक बोरनारे सर यांनी कुठलाही द्वेष नाही केला. आजही व्यापारी पेठेमध्ये त्यांनी चांगले कामं केले म्हणून या गावाला जोड रस्ते दिले म्हणून व्यापारी त्यांचं नाव घेता खंडाळ्यामध्ये, अर्धे व्यापारी त्यांचं काम करता आज बी.
उद्धव ठाकरे आज वैजापुरात आले होते आणि वैजापुरात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या भाषणामधून बोलताना सांगितलं की या 40 पैकी हा एक गद्दार होता आणि यांनी जी मतदारसंघामध्ये जी विकास कामं केली आहेत त्या विकास कामांमध्ये माझा सुद्धा मोलाचा वाटा आहे आणि मी त्या विकास कामांना प्रस्तावित करून मंजुरी दिली होती असं त्यांनी सांगितलं.
नाही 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 नाही, त्यांच्या काळामध्ये उलट कमी कामं झाले. ज्यावेळेस या 3 वर्षामध्ये सरांनी उठाव केला आणि गद्दार कसं म्हणता तुम्ही, त्यांनी शिवसेना पक्षाने
नाही, आम्ही नाही म्हणत गद्दार, गद्दार विरोधक म्हणतात.
नाही नाही नाही, विरोधक म्हणता ही म्हणून तुम्ही म्हणता का? तुम्ही त्याचं उत्तर असंच देतो सर की ते धनुष्यबाणावरच निवडणूक लढवले, हिंदुत्वावरच त्यांनी निवडणूक लढली, आजही ते धनुष्यबाणावरच निवडणूक लढतात, गद्दार म्हणता कशी मग तुम्ही? पहिलंही चिन्ह त्यांचं यापूर्वी धनुष्यबाण होता.
त्यांचं असं सरांचं असं म्हणणं आहे की मी जर उठाव केला नसता तर 2.5 वर्षाच्या अगोदरचा काळ आणि 2.5 वर्षाच्या नंतरचा काळ, या नंतरच्या काळामध्ये 3000 कोटी रुपयाची मी विकास कामं केली.
आणले ना स्वामी, खरोखर आणले नाही, खोटं काय मग आता? हे गावाचे चारी बाजूचे रस्ते केले. खंडाळा ते भायगाव रोड केला त्यांनी, खंडाळा ते बिलोनी रोड केला, खंडाळा ते बोरसर रोड केला, इकडे जाणे ते खंडाळा रोड केला. एवढं करून मुस्लिम समाजासाठी 50-50 लाख रुपये त्यांनी या खंडाळा गावामध्ये खर्च केले. तुम्हाला इथे येतच नाही, मालगाव सर्कलमध्ये मालगाव असं एक गाव आहे, तिकडे बौद्ध विहारासाठी 1 कोटी रुपये दिले त्यांनी.
चला, खंडाळ्यातला मुस्लिम समुदाय कोणाकडे आहे?
ते आता जनता सांगेल ना ते वेळेवर, मतदान तर त्यांच्या हातात आहे. सगळ्या जाती धर्माला काम करणारे लोक आहेत.
आपल्यासोबत दादा आपल्यासोबत दादा आहे. दादा, काय वाटतं यावेळीची निवडणूक? आमदार सांगतात की मी जय हरी आमदार आहेत, अगदी संसद विधान भवनामध्ये शपथविधीपासून मी जय हरी म्हणतो, तर सकाळच्या काकड्याला असेल, भजनी मंडळाचा विषय असेल, सप्ताहाचा विषय असेल, प्रत्येक ठिकाणी जातो आणि सार्वजनिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक जी काही कामं आहेत त्या कामांमध्ये माझा हिरिरीने सहभाग असतो. परंतु या सगळ्या गोष्टी जातीय समीकरणाकडे घेऊन जात आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही. जे हरी हा जे हा हे काय एक संप्रदाय हा आणि सगळ्या समाजाला घेऊन चालणारा संप्रदाय हा. त्याच्यामुळं ते जे हरीकडे जे असले तर दुसऱ्या समाजावर काही त्याचं म्हणजे परिणाम व्हायचं काही हे नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आता उद्धव ठाकरे जे म्हणतात गद्दार गद्दार, गद्दार कोण हे स्वतःला त्यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे.
त्यांचं असं म्हणणं आहे, काल छत्रपती संभाजीनगरला जी एक सभा झाली काका, त्या सभेमध्ये त्यांनी म्हटलंय की माझ्या बापानं स्थापन केलेला पक्ष हा एकनाथ शिंदे यांनी चोरला आणि माझ्या बापानं निवडलेलं चिन्ह सुद्धा यांनी चोरलं.
हा, याचा बाप जर चोरला, याचं सामान बी चोरलं, हा कुठं होता मग हा? हा? हा कुठं होता हा गद्दार म्हणतो? यांनी जर हे 40 गेले, हे जर पहिले पण सांभाळले असते तर त्याच्यावर वेळ आलीच नसते. नाही, गद्दार गद्दार म्हणतो.
काय करायला पाहिजे होतं उद्धव ठाकरे यांनी की जे 40 आमदार यांनी उठाव केला नसता?
त्यांनी सगळ्या कोणाचं काय काम आहे, कोणाचे सगळ्याचे त्यांनी विचार विनिमय घ्यायला पाहिजे होते. हा? हे जर तो कोणाचं ऐकतच ना, दार बंद करून बसेल. हा, आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनी काही केलं नाही, काही नाही. आणि जनता यांना फिरून देईन आमदार लोकांना बाहेर.
आज वैजापूर येथे सभा झाली उद्धव ठाकरेंची. सभेमध्ये बोलता बोलता ते बोलले की जर हिंमत असेल, मर्दासारखे असेल तर एकनाथ शिंदे यांनी माझ्या बापाचं नाव पक्षाला न लावताना त्यांच्या बापाचं नाव लावून दाखवावं असं.
याचा बाप जर चोरला यांनी, त्या बाळासाहेब ठाकरेचं जे त्यांनी वापरतात आज बी नाव वापरतात, त्यांच्या विचारासह हे चालतात.
नाव.
हे शिंदे साहेब जे आहे ना, त्यांच्या विचारानं चालतात हे. याला त्या काही वाटायला नाही पाहिजे. याचा बाप जर चोरस चोर जर हा कुठं होता मग हा
ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांसाठी आमदार आणि आता जे सरकार आहेत या सरकारनं काय केलंय आणि आमदार प्राध्यापक रमेशजी बोरनारे जे आहेत यांनी काय केलंय ज्येष्ठ नागरिकांसाठी?
ज्येष्ठ नागरिक करता खूप त्यांनी म्हणजे एक तिकडे एक कक्षच असं उघडला होता तिथं का फायली कोणाच्या काय अडी अडचणी असतील त्या फायली पुढं सरकून देणे, त्यांना कोणाला काय असेल ते सगळं त्यांनी एक कक्षच निवडला होता कोणाच्या अडी अडचणी. खूप म्हाताऱ्या माणसाकरता खूप कामं केली त्यांनी, ज्येष्ठ नागरिक करता, स्त्रियांकरता.
तुम्ही म्हाताऱ्या माणसांचा विषय घेतला, मी ज्येष्ठ नागरिक म्हणतो, तर तालुक्यामधले जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या विचारश्रेणीमध्ये आता सध्या कोण आहेत त्यांच्या डोक्यामध्ये? जसं की आता तीन उमेदवार रिंगणामध्ये आहेत, महासंग्राम होतोय, तर काय सांगाल तुम्ही? तुमचा एक वैयक्तिक अभ्यास काय सांगतो?
ज्येष्ठ नागरिकाच्या हे हिशोबाने ज्येष्ठ नागरिक हे सुज्ञ असतात. त्यांनी जो कामाच्या विकासावरच लोक काम करणे, हे कोणी उठवतं उचगा आणि कुठं काही करतात, त्याच्या पाठीमागे ज्येष्ठ नागरिक नाही आहे.
चला, आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचा विषय थोडासा आपण बाजूला ठेवू. त्यांच्या पूर्वीचे जे आमदार झालेत त्यामध्ये अधिक सरसपणे काम करणारा कुठला आमदार आहे तुमच्या नजरेत?
वाणी साहेब होते.
वाणी साहेबांनी
वाणी साहेबांनी काम केलं आणि वाणी साहेबाच्याच तालमीमध्ये बोरणे सर तयार झाले 25 वर्ष. हा. आणि त्याच विचारांनी सगळे आज काम करू राहिले ते, बाकीचे पोटं दुखू राहिले यांचे.
आपल्यासोबत दादा आहेत आणखी यासमोर. प्रामुख्यानं विकास कामांना अनुसरूनच आमदारांना टार्गेट केलं जात आहे आणि विरोधक आणि सत्ताधारी ही एक झुंज पाहायला मिळते. प्रत्येक कामामध्ये भ्रष्टाचार दाखवला जातो. कुठं मग किटीवेरचा बंधारा असेल, कुठे एखादा रस्त्याचा विषय असेल, तर सगळी कामं निकृष्ट दर्जाची करून आमदारांनी भ्रष्टाचार केला आणि टक्केवारी सम्राट असं त्यांच्यावरती आरोप होतो विरोधकाकडून.
त्यांनी ते जे म्हणत्या जे भ्रष्टाचार करत्या, असं करत्या, तसं करत्या, मग ज्यावेळेस भ्रष्टाचार झाला त्यावेळेस त्या तिथं का हजर आली नाही? माझा त्यांना हा विचार प्रश्न आहे. ज्यावेळेस एखादा केटीवरचं काम चालू आहे समजा, त्यांना वाटलं इथं भ्रष्टाचार होऊ राहिला, इथं का कमी दर्जाचं काम होऊ राहिलं, त्यावेळेस त्यांनी तिथं उभा राहून त्या उभा करायला आडू करायला पाहिजे होते, काम बंद करायला पाहिजे होतं. आज बोलून त्याचा उपयोग नाही ना आज काही. आज ते कामं पूर्ण झालेले आहे.
काय वाटतं खंडाळ्यामध्ये कशी स्थिती असणार आहे? कारण या ठिकाणी अखिल शेठ यांनी जे भाषण केलं होतं त्या भाषणामध्ये सांगितलं होतं की डॉक्टर दिनेश परदेशी हे 101% आमदार होतील आणि ते आमदार झाले म्हणजे मी आमदार होईल असं जनतेला विश्वासात देऊन त्यांनी खंडाळ्याच्या जनतेचं मत परिवर्तित करण्याचं काम केलं होतं. तर खंडाळ्यामध्ये कशी स्थिती होईल, काय सांगता तुम्ही?
खंडाळ्यामध्ये गेल्या लोकसभेला आम्ही नंबर 1चं मतदान धनुष्यबाणाला केलं होतं. आज बी पण खंडाळकर आहे ना नंबर 1चं मतदान धनुष्यबाणाला करतील अशी आम्हाला खात्री आहे.